जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं जे काही CDP असेल तर CDPमध्ये जे काही प्रश्न होते तर ते प्रश्न सध्या बघा बघितले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचं जे काही बालविकास आहे, बरोबर, तर बालविकासासंदर्भात तुम्हाला प्रश्न सध्या बघा विचारले जातात. तर ह्या संदर्भात जे काही बालविकासाचे सायकोलॉजीचे प्रश्न असेल, त्यानंतर महत्त्वाचं जे काही पेडागॉजी असेल तर पेडागॉजी संदर्भात प्रश्न देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला बघा प्रश्न क्रमांक पहिला आपण ह्या ठिकाणी बघूया, जेणेकरून तुमचं लक्षात येईल की कशा पद्धतीने मानसशास्त्रामध्ये जे काही बालविकास असेल तर त्याच्यामध्ये प्रश्न विचारले जातात. तर ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचे जे काही प्रश्न आलेले होते तर ते प्रश्न सध्या घेणार आहोत. तर इथे प्रश्न काय आहे तर बघा, एक 3.5 साल के बच्चे को, म्हणजे 3.5 वर्षाचा मुलगा आहे आणि तो बचपन से अपनी बात करने में कठिनाई होती थी. उसके माता पिता हमेशा सोचते थे कि वह ठीक से बोलने के लिए बहुत छोटा है, लेकिन जैसे जैसे वो बड़ा हुआ उसे बोलने में गंभीर समस्याएं निर्माण होने लगी. उसे कौन सी सीखने की अक्षमता है? बरोबर. तर अशा पद्धतीने इथं प्रश्न देण्यात आला आहे. म्हणजे एक मुलगा आहे, त्याचं वय किती आहे तर साधारण 3.5 वर्षाचा मुलगा आहे आणि त्या मुलाला जे काही बचपनमध्ये म्हणजे या ठिकाणी तो लहानपणापासून त्याला बात करणे में म्हणजे बोलण्यामध्ये सध्या त्याला समस्या निर्माण झालेली आहे. परंतु त्याचे जे काही माता-पिता असेल म्हणजे आई-वडील आहे तर ते काय विचार करत होते की मुलगा सध्या आपला लहान आहे म्हणून सध्या जो काही बोलायचं असेल त्याला बघा तर ते बोलण्यामध्ये त्याला अडचणी निर्माण होतात. कारण का तर तो लहान आहे अजून, म्हणून बघा जे काही मुलं असतात लहान मुलं, बाकी मुलं बोबडी बोलतात किंवा मग वेगळ्या पद्धतीने सध्या बघा त्यांचा शब्दाचा उच्चार होत नाही. तर अशा पद्धतीने त्याचे जे काही माता-पिता असेल म्हणजे आई-वडील त्या पद्धतीने विचार करत होते. परंतु जो मुलगा होता तो बघा जसा जसा मोठा होऊ लागला म्हणजे बडा होऊ लागला तर त्याचं जे काही बोलणं असेल तर ते बोलण्यामध्ये परत गंभीर ज्या काही रूपाच्या समस्या असेल तर त्या समस्या सध्या होऊ लागल्या. म्हणजे जी काही गंभीर समस्या सध्या बघा जी समस्या होती तर ती त्या ठिकाणी वाढतच गेली आणि पुढे त्याला महत्त्वाचं जे काही अक्षमता असेल म्हणजे जी काही डिसेबिलिटी असेल लर्निंगची तर ती त्याला सध्या बघा होऊ लागली. तर ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने जर मुलाला जर होत असेल तर त्याला नेमकं कोणत्या प्रकारची डिसेबिलिटी आपण इथं म्हणू शकतो, बरोबर, अक्षमता म्हणू शकतो. तर इथं ऑप्शनमध्ये काय देण्यात आले, डिस्लेक्सिया, त्यानंतर डिसग्राफिया, त्यानंतर डिस्फेसिया आणि डिस्प्रेक्सिया अशा पद्धतीने तुम्हाला ऑप्शन देण्यात आलेलं आहे. तर हा प्रश्न बघा मागच्या CTET परीक्षेमध्ये सध्या बघा विचारण्यात आलेला प्रश्न आहे, म्हणून हा जो प्रश्न आहे हा लक्षात ठेवा, वारंवार सध्या विचारला जातो. तर ह्या प्रश्नाचं उत्तर नेमकं काय असणार आहे तर अशी जर अवस्था जर सध्या बघा निर्माण झाली म्हणजे मुलाला सध्या त्याच्या जे काही बातचीतमध्ये म्हणजे जे काही त्याला सध्या बघा बोलण्यामध्ये जर समस्या निर्माण होत असेल तर अशा समस्येला किंवा अशी जी काही लर्निंग संदर्भात डिसेबिलिटी असेल तर त्याला आपण काय म्हणत असतो, तर त्याला आपण डिस्फेसिया म्हणून सध्या बघा म्हणत असतो. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3. तर ह्या प्रश्न बघा 100% रिपीट होतो. तर हे असे प्रश्न सध्या तुम्हाला बाल विकास असेल किंवा बाल मानसशास्त्रासंदर्भात असे प्रश्न सध्या तुम्हाला जो काही घटक देण्यात आला आहे CTETमध्ये 30 मार्काचा बाल मानसशास्त्र संदर्भात, तर त्याच्यामध्ये विचारले जातात. तर ह्या प्रश्नाचं उत्तर महत्त्वाचं ऑप्शन क्रमांक 3 असणार आहे, बरोबर. डिस्फेसिया अशा कंडिशनला आपण म्हणत असतो. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे नेक्स्ट प्रश्न 2 नंबरचा प्रश्न बघा, भाषा विकास और संज्ञात्मक विकास. इथं दोन कन्सेप्ट आहे, एक आहे भाषा विकास आणि दुसरे आहे संज्ञात्मक विकास. एक दूसरे से स्वतंत्र रूप से आगे बढ़ते हैं, यह किसने कहा है, बरोबर. म्हणजे हे जे स्टेटमेंट आहे तर हे कोणी सांगितलं आहे, तर एक म्हणजे भाषा विकास आहे, बरोबर, दुसरं संज्ञात्मक विकास. अशा इथं दोन कन्सेप्ट सध्या सांगितले आहे. म्हणजेच काय, language development and cognitive development अशा दोन बघा घटकासंदर्भात कोणी इथं म्हटलेलं आहे, तर जीन पियाजे, त्यानंतर लेव वायगोत्स्की, अल्बर्ट बंडुरा आणि कोहलबर्ग असे शास्त्रज्ञ देण्यात आले. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की जो काही भाषा विकास असेल किंवा संज्ञात्मक विकास म्हणजे ज्या विकास अवस्था सध्या बघा देण्यात आलेल्या आहे भाषेसंदर्भात, तर ते लेव वायगोत्स्की जो काही शास्त्रज्ञ आहे ऑप्शन क्रमांक 2, तर ह्या शास्त्रज्ञाने सध्या मांडलेला आहे. म्हणून ह्यांनी भाषा विकास आणि संज्ञात्मक विकास एक दूसरे से स्वतंत्र रूप से आगे बढ़ते हैं, म्हणजे ह्या ठिकाणी दोघंही एका प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे सध्या बघा स्वतंत्र पद्धतीने पुढे सध्या वाढत असतात, असं मत लेव वायगोत्स्की जे काही शास्त्रज्ञ आहे तर त्यांनी सध्या म्हटलेलं आहे. म्हणून हा प्रश्न देखील लक्षात असू द्या, लेव वायगोत्स्की संदर्भात ज्या लँग्वेज डेव्हलपमेंट असेल आणि कॉग्नेटिव्ह डेव्हलपमेंट असेल तर ह्या दोघी वेगवेगळ्या सध्या बघा अवस्था आहे किंवा वेगवेगळ्या कन्सेप्ट आहे आणि त्या स्वतंत्र पद्धतीने बघा एक दुसरे से स्वतंत्र रूप में आगे आगे बढ़ते है, म्हणजे स्वतंत्र पद्धतीने त्याचा विकास हा होत असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया, प्रश्न क्रमांक 3 नंबर. 3 नंबरमध्ये बघा अशा पद्धतीने प्रश्न तुम्हाला जे काही पेडागॉजी संदर्भात तुम्हाला विचारले जातात. आता इथं बघा, एक शिक्षक कक्षा में समय समय पर उन विषयों की परीक्षा लेता है जो वह कक्षा में पढ़ाता है, बरोबर. म्हणजे एक शिक्षक आहे तो त्याच्या वेळोवेळी जे काही विषय असेल तर त्या विषयासंदर्भात अध्यापन करून सध्या बघा परीक्षा तो घेत असतो आणि पुढे काय म्हटलेलं आहे की वह छात्रों को प्रतिपुष्टी म्हणजेच काय तर फीडबॅक, प्रतिपुष्टी म्हणजे फीडबॅक देता है, जिसका उपयोग उनके सीखने को बेहतर बनाने के लिए किया जाता है, बरोबर. यह किसका उदाहरण है, अशा पद्धतीने प्रश्न सध्या पेडागॉजी संदर्भात इथं देण्यात आला आहे. म्हणजे एक शिक्षक आहे तो त्याच्या वेळोवेळी सध्या जे विषय असेल तर त्या विषयासंदर्भात अध्यापन करतो आणि परीक्षा सध्या तो घेत असतो, बरोबर. आणि हे जे काही छात्र असेल म्हणजे विद्यार्थी असेल तर त्यांच्याकडून सध्या जो काही फीडबॅक असेल तर तो फीडबॅक सध्या बघा घेत असतो आणि स्वतः देखील तो देत असतो. जिसका उपयोग उनके सीखने को बेहतर बनाने में म्हणजे ज्याचा उपयोग विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबद्दल बघा सर्वात जास्त महत्त्वाचा या ठिकाणी उपयोग होईल म्हणून तो सध्या बघा फीडबॅक देखील घेत असतो. कशा पद्धतीने शिकवलं किंवा कशा पद्धतीने परीक्षा होती त्या पद्धतीने फीडबॅक देखील घेतो. आणि हे अशा पद्धतीने संपूर्ण जो काही प्रक्रिया केल्यामुळे जे काही विद्यार्थी असेल तर ते विद्यार्थ्यांना बेहतर बनाने के लिए म्हणजे त्यांना बघा अभ्यासामध्ये किंवा जे काही त्यांची रुची वाढावी त्या अनुषंगाने त्यांना विद्यार्थ्यांना बेहतर बनाने के लिए किया जा सकता है, अशा पद्धतीने जे काही उदाहरण आहे तर ते उदाहरण सध्या कशाचं आहे तर ऑप्शन बघा, अधिगमन का मूल्यांकन, अधिगम के लिए मूल्यांकन, अधिगम के रूप में मूल्यांकन, सतत एवं मूल्यांकन, बरोबर, व्यापक मूल्यांकन. तर आता इथं जे काही महत्त्वाचं ऑप्शन देण्यात आले आहे तर हे तुम्हाला जर अधिगम म्हणजे काय हे जर समजलं नसेल तर इथं हिंदीमध्ये तुम्ही समजू शकतात. बघा, assessment of learning option, assessment of for learning, assessment as a learning, continuous and बघा कॉम्प्रेहेन्सिव्ह इव्होल्युशन अशा पद्धतीने ऑप्शन आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर नेमकं काय असणार आहे तर ऑप्शन क्रमांक बघा 2 ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे, अधिगम के लिए मूल्यांकन, बरोबर. म्हणजे जे काही असेसमेंट फॉर लर्निंग असेल म्हणजे जी काही लर्निंग त्यांनी केलेली असेल तर त्या संदर्भात महत्त्वाचे जे काही असेसमेंट असेल तर त्या असेसमेंटचं इथं उदाहरण आपण ह्या संदर्भात म्हणू शकतो. कारण इथं बघा त्याने शिक्षणासंदर्भात संपूर्ण जी काही प्रक्रिया असेल तर ती इथं अध्यापनाची प्रक्रिया त्यांना समय समय पर म्हणजे वेळोवेळी सध्या विषयाचं अध्यापन केलं, त्यानंतर परीक्षा घेतली, परीक्षा घेऊन सध्या बघा विद्यार्थ्यांचं जे काही फीडबॅक असेल तर तो फीडबॅक देखील दिला आणि ज्याचा उपयोग ते उपयोग म्हणजे ह्या ठिकाणी सीखने में बेहतर बनाने के लिए सध्या त्यांनी केलेला आहे. म्हणून ही जी काही प्रक्रिया असेल तर ती असेसमेंट फॉर लर्निंग ही प्रक्रिया आपण इथे सध्या सांगू शकतो. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, असेसमेंट के लिए मूल्यांकन. तर हे ऑप्शन सध्या इथे ह्याचं उत्तर असणार आहे. तर अशा पद्धतीने तुमचे जे काही प्रश्न असेल तर ते सध्या बघा विचारले जातात. तर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 4, तर बघा काय विचारण्यात आलं आहे, किस उम्र में बच्चे शब्दों के खेल में शामिल हो सकते हैं और शब्दों के खेल से जुड़े चुटकुले और पहेलियाँ पसंद कर सकते हैं. बरोबर. तर इथं वय विचारण्यात आलं आहे की अशी कोणती सध्या वय आहे मुलांचं, तर ते त्याच्यामध्ये बघा शब्दों के खेल में शामिल हो सकते हैं और शब्दों के खेल से जुड़े चुटकुले और पहेलिया, म्हणजे जे काही चुटकुले असेल आणि महत्त्वाचे जे काय पहेलिया असेल तर त्या सध्या बघा पसंत करण्याचं म्हणजे जर त्याच्यामध्ये इन्वॉल्व होण्याचं काम सध्या ते करत असतात. तर अशी जे काय वय असतं तर ते वय म्हणजे 7 वर्षाचा जो काही बालक असतो तर तो 7 वर्षाचा बालक सध्या अशा पद्धतीने जे काही चुटकुले असेल किंवा पहेलिया असेल तर ते सध्या तो पसंत करत असतो. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4. बरोबर. तर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे 5 नंबरचा प्रश्न. तर असे प्रश्न सध्या बघा विचारले तुम्हाला जातात. पुढचा प्रश्न आहे 5 नंबर. तर त्याच्यामध्ये बघा कोहलबर्ग के नैतिक विकास, इथं आता नैतिक विकासासंदर्भात प्रश्न आहे कोहलबर्गचा. तर नैतिक विकास के सिद्धांत की आलोचना की, बरोबर. तर हे कोहलबर्ग के नैतिक विकासाची जी काही अवलोचना असेल सिद्धांताची, म्हणजे थेअरी ऑफ मोरल डेव्हलपमेंट संदर्भात प्रश्न आहे. तर ते नेमकं कोणी केलं होतं? जेम्स ड्रेवर, लेव वायगोत्स्की, त्यानंतर कॅरोल गिलिगन आणि क्रो अँड क्रो. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? कॅरोल गिलिगन जे शास्त्रज्ञ आहे, ऑप्शन क्रमांक 3. तर ह्यांनी सध्या बघा कोहलबर्गचं जे काही नैतिक विकासासंदर्भात जो काही सिद्धांत आहे तर तो सिद्धांतासंदर्भात म्हणजे थेअरी ऑफ मॉरल डेव्हलपमेंट संदर्भात ह्या ठिकाणी आलोचना सध्या केली होती. तर ह्या प्रश्नाचं उत्तर 3 नंबरचं असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 6. तर बघा पुढचा प्रश्न आहे, संरक्षण वर्गीकरण क्रम में लगाना जैसे शब्द जीन पियाजे के किस अवस्था में उपयोग किया जाता है. बरोबर. म्हणजे जे काही संरक्षण असेल, वर्गीकरण असेल, क्रम में लगाना हे जे शब्द आहे ते जीन पियाजे के किस अवस्था में उपयोग किए जाते हैं. तर ह्याच्यामध्ये बघा संवेदी परक अवस्था, पूर्व संक्रियात्मक अवस्था, मूर्त संक्रियात्मक अवस्था, औपचारिक संक्रियात्मक अवस्था. तर ह्याच्यामध्ये जे काही ऑप्शन देण्यात आले तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे मूर्त संक्रियात्मक अवस्था. कारण बघा संरक्षण असेल, वर्गीकरण असेल, क्रम में लगाना हे जे काही शब्द आहे तर हे जे अवस्था असेल तर ती अवस्था आपण इथं मूर्त संक्रियात्मक अवस्थेमध्ये सध्या हे जे शब्द आहे तर ते शब्द उपयोग केले जातात. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3. बरोबर. म्हणजे जो काही ऑपरेशनल स्टेज असतो मूर्त तर त्याच्यामध्ये सध्या हे शब्द वापरले जातात. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न आपण बघूया.
पुढचा प्रश्न आहे सुषमा का बच्चा, बरोबर. आता हे पेडॉगॉजी संदर्भात प्रश्न आहे. सुषमा का बच्चा भाषा अधिगमम एवं अधिग्रहण विकास के महत्वपूर्ण दौर से गुजर रहा है, उसके बच्चे की उम्र क्या है? बरोबर. तर इथं सुषमा नावाची जी काही मुलगी असेल किंवा महिला असेल तर तिचा जो काही मुलगा आहे, बरोबर, तो तिचा मुलगा काय आहे तर भाषा अधिगमन एवं अधिग्रहण म्हणजे जी काही भाषा असेल तर त्या भाषेचं एक प्रकारे अधिगमन किंवा मग अधिग्रहण विकास में महत्वपूर्ण दौर से गुजर रहा है. आता इथं अधिग्रहण आणि अधिगमन नेमकं काय, तर बघा क्रिटिकल पिरियड ऑफ बघा acquisition and development of language. तर ह्या ज्या दोन गोष्टी आहे तर ह्या दोन गोष्टीमध्ये तो सध्या बघा त्या परिस्थितीमध्ये सध्या तो जात आहे. तर त्या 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 तो जो मुलगा आहे तर त्याचं वय काय असेल अशा पद्धतीने सध्या प्रश्न आहे. तर त्याचं वय किती असेल तर 4 वर्षाचा जो काय बाळ असतं तर तो बाळाला भाषेसंदर्भात अधिगमन एवं अधिग्रहण म्हणजे जे काही acquisition and development of language संदर्भात महत्त्वाचं जो पिरियड असतो तर तो 4 वर्षाचा जो काही बाळक असेल किंवा बालबच्चा असेल तर त्याचा सध्या होत असतो, बरोबर. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, 4 वर्ष. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न बघा, कक्षा 8वीं की छात्रा रूही अपने सहपाठियों से इस मायने में अलग है कि वह हमेशा एक समस्या के कई समाधान सोचती है, जिनमें से कई मूल समाधान होते हैं. रूही एक काय आहे, रचनात्मक विचारक, अभिसारी विचारक, कठोर विचारक का अहकेंद्रिक विचारक, बरोबर. तर इथं काय प्रश्न होता, अशा प्रश्न बघा पॅडॉगॉजी संदर्भात प्रश्न असतो. तर हा प्रश्न आता एक सध्या बघा छात्रा आहे म्हणजे एक विद्यार्थी आहे मुलगी, ती 8वीची आहे, बरोबर, रुही नावाची. ती आपले जे काही सोबतचे विद्यार्थी असेल म्हणजे सहपाठियों से इन मायने में अलग है म्हणजे सोबतचे जे काही विद्यार्थी असेल त्यांच्यापेक्षा ती वेगळी आहे. तर का वेगळी आहे का ती बघा हमेशा म्हणजे प्रत्येक वेळी जी एखादी समस्या जर दिली तर त्या समस्यावरती किंवा एखादा प्रश्न विचारला तर त्या प्रश्नावरती बघा वेगवेगळे समाधानकारक जे काही उत्तरं असेल तर ते उत्तरं सध्या ती विचार करून सध्या बघा महत्त्वाचं जे काही उत्तर असेल तर ते विचार सध्या करत असते आणि काही मूल समाधान होते हे, बरोबर. म्हणजे जिसमें काही मुख्य जे काही समाधानकारक ॲन्सर असेल तर ते सध्या तिच्याजवळ असतात. म्हणजे एक प्रकारचा प्रश्न विचारला तर तिच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे खूप प्रकारचे सध्या बघा समाधानकारक ॲन्सर सध्या तिच्याकडे असतात. म्हणून अशी जी काही परिस्थिती असते तर ह्या परिस्थितीला नेमकं आपण कोणत्या प्रकारचे जे काही विचार असेल किंवा विचारक असेल तर ते आपण म्हणू शकतो. तर ह्या प्रश्नामध्ये बघा अभिसारी असेल तर हे देखील नाही येणार, कठोर विचार हे देखील नाही येणार, अहकेंद्रित विचार हे देखील नाही. तर ह्याचा ऑप्शन बघा रचनात्मक विचार, कारण ती बघा वेगवेगळे जे काही समस्या असेल तर त्याचं समाधान सध्या ती तिच्याकडे असतं, म्हणून ती क्रिएटिव्ह थिंकर म्हणून आपण तिला ओळखू शकतो, बरोबर. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. तर इथं बघा, उचित प्रश्नों सुझावों से बच्चे की समझ को उस बिंदु से कहीं आगे बढ़ाया जा सकता है जिस तक वह अकेला पहुंच सकता था. उपरोक्त कथन किस निर्माण को उजागर करता है. बरोबर, म्हणजे एक स्टेटमेंट देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, प्रश्न किंवा मग सुझाव से बच्चों की समझ को उस बिंदु से कहीं आगे बढ़ाया जा सकता है जिस तक वह अकेला पहुंच सकता था. उपरोक्त कथन किस निर्माण को उजागर करता है. तर ऑप्शन इथं बघा, बुद्धी, समीपस्थ विकास का क्षेत्र, संतुलन, संरक्षण असे इथं ऑप्शन देण्यात आले आहे. म्हणजे इंटेलिजन्स असेल, झोन ऑफ बघा प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट, त्यानंतर पुढचं आहे संतुलन, बरोबर, आणि संरक्षण असे ऑप्शन देण्यात आले आहे. तर ह्या जो काही उदाहरण देण्यात आलं आहे तर हे कशाचं उदाहरण आहे, तर जे काही समीपस्थ विकास का क्षेत्र हे जे ऑप्शन आहे तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपण इथं म्हणू शकतो. कारण इथे बघा बुद्धी संदर्भात देखील इथं म्हटलेलं नाही, संतुलन देखील नाही, संरक्षण देखील नाही. म्हणून ह्या प्रश्नामध्ये झोन ऑफ जे काही प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट असेल, कारण इथे प्रश्न सुझाव से बच्चे को समझ को उस बिंदु से कहीं आगे बढ़ाया जा सकता है जिस तक वह अकेला पहुंच सकता था. उपरोक्त कथन किसका निर्माण को उजागर देता है, तर ते समीपस्थ विकास का क्षेत्र ह्याला सध्या ते समर्पित आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणून ह्याला आपण समीपस्थ विकास का क्षेत्र म्हणून सध्या इथं म्हणू शकतो. पुढचा आहे प्रश्न, रयान नामक एक छात्र ने दूसरे छात्र की पेंसिल चुरा ली और उसको एक दोस्त राहुल ने इस घटना को देखना. यह रयान और राहुल दोनों के लिए अच्छे और बुरे की स्थिति है, यह स्थित इसका उदाहरण है. बरोबर, म्हणजे रयान नामक एक विद्यार्थी होता जो दुसऱ्या विद्यार्थ्याला पेन्सिल बघा जी काही चोरी असेल तर ती चोरी आणि उसके एक दोस्त को राहुल ने इस घटना को देखा, बरोबर. आणि रयान आणि राहुल दोनों के लिए अच्छे और बुरे की स्थिति है, यह स्थिति इसका उदाहरण है. संज्ञानात्मक विकास, भाषा विकास, नैतिक विकास, सामाजिक सांस्कृतिक विकास. म्हणजे मुलाने चोरी केली आहे, बरोबर, पेन्सिल चोरली आहे आणि त्याचा जो काही मित्र असेल राहुल, तर त्या राहुलने सध्या ही घटना बघितली आहे चोरी करताना. तर ही जी घटना असेल तर ही रयान आणि राहुल ह्या दोघांसंदर्भात बघा अच्छे म्हणजे चांगलं आणि वाईट संदर्भात स्थिती इथं म्हणता येईल, बरोबर. म्हणजे ज्याने चोरी केली त्याला ह्या ठिकाणी म्हणता येईल आणि ज्याने बघितलं त्या संदर्भात इथं गोष्ट आहे. म्हणजे याच्यामध्ये दोघी परिस्थिती आहे, चांगली आणि वाईट. तर ही जी स्थिती आहे तर ही स्थिती संदर्भात जे काही उदाहरण असेल तर ते नेमकं कशाचं आहे असं इथं म्हटलेलं आहे. तर संज्ञात्मक विकास असेल, भाषा विकास, नैतिक, सामाजिक, सांस्कृतिक विकास. तर इथे बघा संज्ञात्मक विकास ह्या ठिकाणी होऊ शकत नाही, भाषा विकास देखील होऊ शकत नाही, बरोबर. नैतिक विकास असेल तो होऊ शकतो, सामाजिक सांस्कृतिक विकास तर हा होऊ शकत नाही. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे जे काही नैतिक विकास असेल, मोरल डेव्हलपमेंट असेल तर त्या संदर्भात हे उदाहरण आपण इथं म्हणू शकतो. तर ह्या प्रश्नाचं उत्तर सध्या 3 हे असणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न सध्या विचारले जातात जे काही बाल विकासासंदर्भात CDPमध्ये. तर असे प्रश्न सध्या बघा तुम्ही पाठ करा, जेणेकरून तुम्हाला कशा पद्धतीने प्रश्न विचारले तरी तुम्हाला अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित जर तुम्ही प्रश्न वाचला तर प्रश्नाचं उत्तर तुम्ही टॅकल हे करू शकता. तर सध्या तरी हे महत्त्वाचे प्रश्न होते. तर मागे देखील आपण प्रश्न संदर्भात व्हिडिओ सध्या बघा क्रिएट केले आहे, ते देखील बघू शकतात. तर सध्या CDP संदर्भात हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल माहितीला शेअर करा, लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या जे काही व्हिडिओ असेल, सिरीज असेल ते तुमच्यापर्यंत वेळोवेळी सध्या बघा आम्ही घेऊन येऊ. तर सध्या तरी हे एक महत्त्वाचं सध्या व्हिडिओ होता. तर भेटू आपण नेक्स्ट टॉपिकमध्ये, तोपर्यंत जय हिंद.